नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या आलेलो आहोत आणि Soyabin बघा, वातावरण बघा कसं आहे, आभाळ झाकून आलेला आहे बघा, खूप काय किट्ट आभाळ झालेला आहे आणि पाणी येण्याची शक्यता दिसत आहे. शेतकरी तुमच्या इकडे आहे का असं आभाळ? तर बघा, आणि हवा चालू आहे आणि सोयाबीनवर कोणत्याच प्रकारचा दड आहे नाही. आज कडकडासह मेघगर्जनेसह पाणी येण्याची दाट शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. हे वातावरण कसं आहे शेतकरी मित्रांनो, पोषक आहे पोषक नाही आहे. कारण की आता आपली मी तुम्ही माझा कालचा व्हिडिओ तो बघितलाच आहे. कारण की सोयाबीनची सध्या परिस्थिती कशी आहे, नाजूक परिस्थिती आहे शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेतकरी मित्रांनो की कमेंट करतात शेतकरी मित्र का तुम माझं Soyabin लहानच आहे, हाईट नाही वाढली, वाढलं पाहिजे तेव्हा कुठे शेंगा लागन, भरपूर वाढलं भरपूर शेंगा येईल, बरोबर आहे. पण एक सांगतो शेतकरी मित्रांनो, तर याच विषयावर बोलूया. आपल्या शेतकरी मित्र जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो, आणि आपल्या व्हिडिओला हाईप मात्र नक्की कर जा. तर चालू करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे आपलं Soyabin आहे. या सोयाबीनची हाईट तुम्हाला किती दिसत आहे? अंदाजे माझ्या कमर कमर Soyabin आहे ही शेतकरी मित्रांनो. पण वास्तविक पाहता याची हाईट, खरी हाईट कोणती आहे हे बघा, याचे देठ वाढलेले आहे. याचे हे जे देठ आहे ना, हे देठ वाढलेलं आहे, हे देठ वाढले आहे म्हणून कंबर कंबर दिसते. पण खरी हाईट आहे इतुरीच. जेव्हा हे सोंगाले येईल तेव्हा हे ऑटोमॅटिक हाईट आपल्या टोंगो टोंगो येणार आहे ना. तर मेन हाईट जे आहे ना शेतकरी मित्रांनो, हे टोंगो टोंगो आहे याची. तर एकदम याच्यापेक्षा जर वाढलं Soyabin, जर वाढण म्हणजे कमी जास्त वाढते Soyabin, सारखं राहत नाही आपल्या प्लॉटमध्ये. हे बघा, जसं इथं पाणी साचून राहते, हा इथे वाढलं का नाही वाढलं, पण इथे पाणी जरी साचून राहत असेल, पाण्याचा निचरा होत राहतो काही ना काही. पण आता आपण इथे पाहूया शेंगा किती आहे. बघा, आता हे लहानचेच झाड आहे, है ना. व्हेरायटीवरही अवलंबून आहे शेतकरी मित्रांनो, ती व्हेरायटी कोणती आहे. हे बघा, आता हे एकच झाड आहे, हे बघा, हे बघा एकच बुड आहे, हे बघा हे एकच बुड आहे, एकच झाड आहे, शेंगा बघा किती आहे.
हे याला साठ शेंगा आहे, साठ ते सत्तर शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. आणि हाईट बघा, लहा एक सारखंच आहे, ह्या हाईटचीच आहे आणि टोंगोई टोंगोईच आहे शेतकरी मित्रांनो. माझ्या टोंगोई एवढ्यालीच हाईट आहे, दीडच फूट हाईट वाढली आहे बघा. लहानचेच झाडं आहे पण माल भरपूर आहे. हे बघा, हे बघा, याला ही पन्नास शेंगा आहे. हे शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की बा सोयाबीनची हाईट जर वाढली तर भरपूर शेंगा लागतात. हा गैरसमज आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे सोयाबीनची जास्त जर हाईट वाढली त्याची पूर्ण शक्ती वाढण्यात जाते शेतकरी मित्रांनो, पूर्ण वाढण्यात जाते. Soyabin वाढी अवस्थेत जेव्हा आता पांढरे फुलाची जे Soyabin आहे याचा फुलाचा कार्यकाळ किती असतो म्हणजे सुटण्याचा चाळीस एक्केचाळीस बेचाळीस दिवसात त्याचा फुलच फुल सुटते. तेव्हा Soyabin किती दिवसाचं राहते, ते चाळीस दिवसाचं राहते आणि हाईट साधारण फुटभर सव्वा फूट असं हाईट राहते. तर त्या अवस्थेत पाणी पाणी आला आणि फुल धरून वाढते, ते खूप वाढते. जर तेच हाईट शेतकरी मित्रांनो Soyabin जर मीडियम हाईट वाढलं म्हणजे समजा आता इथलं जर हाईट नसती वाढली Soyabin, ह्या इथल्या हाईटल्या Soyabin शेतकरी मित्रांनो सारखाच माल येतो, पण जास्त वाढूनही काही फायदा नाही ना, आहे का? म्हणजे विनाकारण जमिनीतली शक्ती वाढी अवस्थेत जाते आणि शेंगा कमी लागते आणि फुले कमी येते. आता प्रत्येक शेतकऱ्यांचा अनुभव असाच आहे की Soyabin वाढलं पाहिजे, लहानच दिसत आहे बा माल्या वावरात, याले किती फुले येन, पण वास्तविक पाहता लहानच झाडाला फुल येते शेतकरी मित्रांनो. मोठ्या झाडाला दूर दूर फुलं येतात आणि शेंगा कमी लागतात. तुम्ही बारीक निरीक्षण करा शेतामध्ये. जसं आता हे झाड आहे, हे बघा, हे एकच झाड आहे, हे बघा, हे बघा, हे एकच झाड आहे, याची हाईट बघा जास्त काही आहे नाही. आणि त्याच्याच साईडचं झाड बघा, हे हाईटनं वाढलेलं आहे. इथे दोन झाडं आहे, हे बघा, हे बघा, हे एक झाड त्या दोन झाडाची बरोबरी करत आहे. इथल्या शेंगा येतात. हे साधारण हाईट पाहिजे. तुम्ही बघितलं असेल जेएस तीनशे पस्तीस हितभरच हाईट राहते आणि गोचका गोचका शेंगा राहते, पूर्ण शेंगा भरून राहते. आणि जे आठ तासानं मंदात तुम्ही बघितलं असेल फुटभरच झाड वाढते ते. ज्या ज्या शेतकऱ्यांचा अनुभव आला असेल ज्या शेतकऱ्यांना, तर बघा हे हाईट आहे की नाही शेतकरी मित्रांनो, हे हाईट काही कामाची नाही. हे पूर्ण वाढण्यात गेली, शेंगा पतल्या पतल्या आल्या. माल आहे, माल आहे, माल आहे, एकरी दहा बाराचा ॲव्हरेज बसेल इथला माल आहे. इथली सोयाबीनची हाईट वाढली तर साधारण हाईट आहे, पण इथली हाईट जर नाही वाढली, त्याची जर शक्ती पूर्ण वाढीव अवस्थेत न जाता जा जवळजवळ फुल जवळजवळ शेंगा. आता हे बघा, आता हे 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 वाढ वाढीव अवस्था आहे बघा, हे हे शेंगा बघा. आता हे आहे ना, हे एकच बूड आहे, याला शेंगा बघा किती आहेत. हे बघा, हे वाढणे वाढण्यातच गेलं. याला किती शेंगा आहे? तीस चाळीस शेंगा आहे शेतकरी मित्रांनो, तीस चाळीस शेंगा. हे बघा चाळीस, हे बघा वाढण्यातच गेलं हे, है ना. हे बघा म्हणजे कंबरभर Soyabin आहे इथे वाढलेलं आणि झाडाची संख्या भरपूर आहे. एका झाडाला ती चाळीस पन्नास शेंगा येतात, पन्नास पर्यंत शेंगा येतात. हे कंबरभर Soyabin वाढला आहे की नाही, याला पन्नास पर्यंत शेंगा आहे एका झाडाला, जास्त शेंगा नाही. आणि ते ज्या झाडाची जी हाईट कमी आहे त्याला नव्वद सत्तर ऐंशी शंभर पर्यंत शेंगा आहे, कारण की त्याची वाढण्यात शक्ती नाही गेली. हा त्याचा मागचा कारण आहे शेतकरी मित्रांनो. आणि हे गैरसमज होऊन राहिला का Soyabin जास्त वाढल्यानं जास्त शेंगा येते, नाही येत जास्त शेंगा. ते Soyabin कसं आहे, वाढण्यात जाते, येल्या जाण्याची दाट शक्यता असते. आता बघा, जिथे Soyabin हे जे हे जे वाढलं आहे Soyabin, इथे माल कमी आहे. आणि ज्या Soyabin जसं खालतं खालतं गेलं तर भरपूर माल आहे शेतकरी मित्रांनो आहे, कारण की खालचं Soyabin वाढलंच नाही. हे जे माथ्यावर आहे हे वाढ वाढीव अवस्थेत आहे. ज्या शेतकरी मित्रांनो कंबर कंबर वाढलं असन त्याच्या सोयाबीनले पेरणी, म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी Soyabin पेरणी केलेली आहे ते Soyabin कंबर कंबर वाढलेलं आहे, त्याच्या सोयाबीनले पन्नासच्या पन्नास साठ शेंगा आहे शेतकरी मित्रांनो. आणि जे Soyabin कमी आहे, हाईट वाढले नाही आहे आणि सवाड आहे, मीडियम आहे, त्याच्या सोयाबीनला आहे शेतकरी मित्रांनो शंभर दीडशे पर्यंत शेंगा येतात, एकशे वीस शंभर नव्वद अशा शेंगा राहतात. आणि साधारण तर पन्नास साठ शेंगा राहताच राहतात. आता इथे वाढलेलं नाही आहे बघा, हे बघा इथे वाढलेलं नाही आहे, हे हाईट कमी जास्त आहे, सारखं राहत नाही पूर्ण शेतामध्ये. आता हे बघा इथे वाढलेलं आहे का Soyabin, लहान हाईट आहे बघा. इथे शेंगा बघा किती आहे, हे बघा आहे एकच झाड आहे, पण मोठ्या झाडाचे हे बघा हे झाड एकच आहे, हे बघा हे एकच बुड आहे, शेंगा बघा. जाऊन बघा शेतकरी मित्रांनो, लहान झाडाला जास्त शेंगा आहे, मोठ्या झाडाला शेंगा कमी आहे. आणि ज्यांनी डोबणी केली असेल, म्हणजे वरमावर डोबणं डो म्हणजे डोबी पद्धत केली असेल, डोबून Soyabin काढलं असेल त्याला आहे, कारण की ते व्यवस्थित डोबण्या जातं, झाड बनते, ते अंतर व्यवस्थित ठेवल्या जातं, झाडाची संख्या मोजून राहते, ते झाड तयार होते, चांगलं बनते शेतकरी मित्रांनो. आणि त्याची हाईट जास्त राहत नाही.
बस दीड फूट दीड दोन फूट हाईट राहते आणि शेंगा दाट लागतात त्याला. म्हणजे पूर्ण वाढीव अवस्था जी काही वाढ आहे शेत शेतकरी मित्रांनो सोयाबीनची पूर्ण वाढीमध्ये जात नाही, पूर्ण फुल धरण्यात जाते, पूर्ण शेंगा धरण्यात जाते वाढ. म्हणून Soyabin जास्त वाढलं नाही पाहिजे. Soyabin जास्त वाढलेलं काही कामाचं नाही. बस शेतकरी मित्रांनो हे हे हाईट मीडियम हाईट आहे. बस टोंगो टोंगो Soyabin वाढलं का भरपूर माल येते. याच्यातच लागते शेतकरी मित्रांनो आपल्याला बारा तेरा चौदाचा ॲव्हरेज एकरी. हे लागवडी असलं, सवाळ असलं, हवा खेळती हवा असली, सुया सोळा अठराचा असला याच्यातच लागते. हे जे वाढते ना Soyabin कंबर कंबर आहे वाटतं असं वाटते का आता बस नाही, त्याला माल कमीच राहते शेतकरी मित्रांनो पाक. आणि म्हणून ॲव्हरेज नाही बसत आपल्याला कमी हाईटमध्ये. हे बघा हे असं इथलं हाईट बस, आणि जमिनीत हे फिट राहते. जास्त वाढलेलं Soyabin काही कामाचं नाही, हवा घेते, गराट जर आलं तर एक साईड झोकते, खूप नुकसानदायक आहे. आणि हे Soyabin बघा हे जास्त नुकसान नाही, हवा आलं ना सहन करते. हाईट माल पाहा नाही आले, माल माल भरपूर आहे, वाढलेल्या सोयाबीनपेक्षा जास्त माल आहे. हे बघा हे काही कामाचे नाही जास्त वाढलेलं Soyabin. तुमचं आहे काय शेतकरी मित्रांनो? जे तीनशे पस्तीस जर कमर कमर वाढलं असेल ना त्याले तर बस असं जर दाट जर असेल त्याले तर जास्त शेंगाच नाही होत. वीस न पंचवीस शेंगा राहते एका झाडाले, बरोबर एक झाड उपडायचं आणि त्याला शेंगा बघा आणि ते फो फोसट राहते त्याले बी, शेंगा कमी भरते त्या, जास्त भरत नाही. वाढलेल्या सोयाबीनच्या शेंगा भरत नाही. पंचवीस शेंगा आल्या तर वीसच शेंगा भरते, पाच शेंगा तर भरतच नाही. नाही असं आहे. म्हणजे जो गैरसमज आहे ना शेतकरी मित्रांनो तो दूर करा. जास्त वाढलेल्या सोयाबीनला जास्त माल काही येत नाही, दूर दूर फुलं लागतात आणि दूर दूर शेंगा लागते आणि त्याच्यातही गड होते, पाणीच पाणी राहिला तर म्हणजे हाईट कमीच पाहिजे सोयाबीनची. बस जास्तीत जास्त दोन फूट हाईट बस. ते होते ना कंबर कंबर काही कामाची नाही आहे, दोन फूट हाईट बरोबर आहे. जेव्हा ते सोंगाले येते तेव्हा ते दीड फूट राहते बस. दोन फूट हाईट आपलं टोंगा टोंगा जर आलं ना खूप माल राहते पाक, आणि तिथलं वाढलंच नाही पाहिजे असं म्हणतो बस शेतकरी मित्रांनो मी. तुमच्या शेतात वाढलेलं Soyabin, पण काही Soyabin कसं असतात शेतकरी मित्रांनो माल घेऊन वाढते, ह्या पण त्याचा मधला फरक आहे जाणून घ्या. काही Soyabin माल घेऊन वाढते, फुल घेऊन वाढते, जवळजवळ फुल येते. काही Soyabin नुसतं वाढत राहते, दूर दूर फुल येते, एवढंच काही लागत नाही, त्याच्यानं आपण मागं येतो शेतकरी मित्रांनो.
नाही असं आहे मग ते गणित. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.